नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती अहिरे. आज तुम्हाला बाळाची पाचवीची पूज पाचवी पूजन सांगणार आहे आणि सटवाई पूजा. आता आपण पुढची माहिती ऐकणार आहोत.
शास्त्रानुसार माणसाचे भविष्य पाचव्या दिवशी सटवाई देवी येऊन लिहित असते असे म्हणतात. या पाच याला पाचवी पूजन असेही म्हणतात. मूल जन्मल्यानंतर पाचव्या दिवशी ही पूजा केली जाते. आता ही पूजा कशी करतात त्याबद्दल आपण माहिती घेऊ. तर पाचव्या दिवशी सटवाई देवी येऊन ती बाळाचे भविष्य लिहित असते. तर मग या दिवशी ती बाळा बाळाचे भविष्य लिहिल्यानंतरच अशी लिहिते असे समज आहे. तर काही वेळेला या पूजेचं स्वरूप वेगवेगळं आहे. काही ठिकाणी सुपामध्ये देवता ठेवतात, काही ठिकाणी रुईच्या पानाचा उपयोग करतात, तर काही ठिकाणी दगडी दिवा ठेवतात, काही ठिकाणी मातीची पंती ठेवली जाते, तर काही ठिकाणी दोन बाहुल्या एक उलटी आणि एक सुलटी अशी ठेवली जाते. तर काही ठिकाणी कलश मांडून आणि विड्याची पानं तेथे ठेवले जातात. त्याच्यात पान, सुपारी, गुटीचं सामान हे सगळं ठेवलं जातं. सटवाई देवी घडवलेली असते चांदीची किंवा सोन्याची, ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार हे सगळं मांडलेलं असतं. आणि एक पेन आणि एक वही हे सुद्धा त्या ठिकाणी ठेवलेलं असतं. तर असा समज आहे की ती देवी येऊन त्या बाळाचं भविष्य त्या लिहित असते असा पूर्वीपार असा समज आहे. आणि हा सर्व पूजाविधी बायका करत असतात. तर त्या सटवाई देवीची नावं आहेत काही जिवंतिका, राका, अनुमती, सिनेवाली, भविष्य रक्षण, शिशु रक्षण असे या देवतेचे देवांची नावं आहेत. तर ही बाळाच्या पाचव्या दिवशी केली जाणारी पूजा काही ठिकाणी मेथीची भाजी केली जाते, पाच नैवेद्य ठेवले जातात आणि त्या त्या ठिकाणी ते मांडणी केली जाते. तसंच <clears throat> सुपारी, गुटीचं सामान हे सगळं ठेवून त्यांची पूजा केली जाते. सटवाई देवी घडवलेली असते चांदीची किंवा सोन्याची, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार. तसंच बाळाचे कपडे, वाळे हे आपल्या इच्छेनुसार ठेवतात. एक दगडाचा दिवा किंवा पंती या ठिकाणी ठेवत असतात आणि या सर्वांची पूजा केली जाते. आणि विशेषतः म्हणजे बाळाची आजी किंवा आत्या या पाचव्या दिवशी जेव्हा बाळाला बघायला येत असतात तेव्हा ही पूजा केली जाते. आणि काही ठिकाणी कणकेचे दिवे सुद्धा ठेवले जातात. आणि मग पाच सवाष्णी येऊन त्या सर्व नैवेद्य वगैरे जो ठेवलेला असतो त्याची पूजा करतात आणि दिवे लावतात आणि देवीला आपल्या बाळा बाळाच्या आयुष्याबद्दल काही मागणं घालत असतात की सटवाई देवी आमच्या बाळाचं चांगलं भविष्य येऊन लिही अशी बा मागणी करून आणि त्या देवीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये या पूजेला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आमच्या भागात जी पूजा असते ती पाचवीची, त्या ठिकाणी काही ठिकाणी कल कलश ठेवला जातो, काळा धागा ठेवला जातो, रुई बोर यांची फांदी ठेवली जाते, त्यांची पूजा केली जाते. बाळाची गुट्टी त्याची पूजा करतात. बाळाच्या जी घडवून आणलेली सटोबाई असते देवी, चांदीची किंवा सोन्याची, ही काळ्या धाग्यात बांधलेली असते, तिची पूजा करतात. बाळाचे कपडे, वाळे, कडे यांची सुद्धा पूजा करतात. आणि ही पूजा मांडून झाल्यानंतर या सर्वांची पूजा मांडल्यानंतर दिवा पेटवला जातो. बाळाला बाळाची आजी मनगट्यांची सुद्धा पूजा केली जाते. या ठिकाणी एक काळा काळा मणी असतो, एक पिवळा मणी असतो आणि एक सोन्याचा मणी असतो. अशा ज्या मनगट्या ओवलेल्या असतात याची सुद्धा इथे पूजा करता करतात सगळेजण. नंतर वाळे ठेवलेले आहेत बघा आपण, वाळे, सोन्याची अंगठी आणि कडे याची सुद्धा या ठिकाणी पूजा केली जात असते. तसंच बाळासाठी काही कपडे घेतलेले असतात, काही त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं असतं, ते सगळं त्यांची सुद्धा पूजा करतात. म्हणजे उदाहरणार्थ दुपटं, बाळाचा ड्रेस, काही वस्तू आणलेल्या असतात सासरच्या लोकांनी, तर त्या सगळ्याची पूजा केली जाते. तसंच काळ्या धाग्यामध्ये सटवाई देवी घडवून आणलेली असते, ती पूजा त्या ठिकाणी मांडली, तिची सुद्धा पूजा करतात. आणि एक वही, पेन, वहीवर गणपतीचं नाव लिहिलं, श्री गणेशाय नमः असं लिहिलेलं असतं. वही आणि पेन हा सुद्धा पाटावर ठेवला जातो. आणि पाच दिवे ठेवले जातात, पाच पंत्या किंवा पाच पंत्या ठेवतात. त्या पंत्यांमध्ये वाती लावली ते ठेवत असतात. तसंच एका ताटामध्ये नैवेद्य ठेवला जातो, त्या दोन नैवेद्य ठेवले जातात, त्याच्यात मेथीची भाजी आणि पोळी असा तो नैवेद्य त्या दिवशी पाचवीच्या दिवशी करतात, त्याची सुद्धा पूजा केली जाते. पाचवीची पाचव्या दिवशी कलशाची पूजा करतात, रुईच्या पानांची पूजा करतात, त्या कपड्यांची पूजा करतात, कलशाची पूजा करतात. आणि हे सर्व केलं केल्यानंतर पाच सवाष्णी येऊन नैवेद्य एका ताटामध्ये आपण ठेवलेला आहे. तसंच दिवे ठेवलेले आहे, ते दिवे आपण पेटवतो आणि दिवे पेटवल्यानंतर ते दिवे बाळाच्या आईला दिसू द्यायचे नसतात, तर त्या दिव्यांची पूजा केली जाते. आणि पाच सवाष्णी येऊन त्या बाळाला दिवे पेटवले जातात आणि मग अंधार केला जातो. आणि त्यावेळेला बाळाची आजी बाळाला मांडीवर घेऊन बसलेले असते. त्यावेळेला एक एक सवाष्णी येऊन बाळाची आणि त्या सटू देवीची पूजा करतात. आणि ही पूजा झाल्यानंतर एक पाच सवाष्णी येऊन ती पूजा करतात.
अशा पद्धतीने पाच सवाशिणींनी पूजा केलेली असते बाळाची आणि बाळाच्या आजीची. त्या आजीच्या मांडीवर जे बाळ असतं तर त्याचीसुद्धा पाच सवाशिणी पूजा करतात. आणि त्याच्यानंतर ह्या पाच सवाशिणींची पूजा झाल्यानंतर जो दिवा असतो तर तो दिवा आपण जे पेटवलेले दिवे असतात तर पेटवलेले दिवे असतात, बाळाला मांडीवर धरलेलं असतं आणि त्याच्यानंतर पूर्ण जी जी बाळंतिणीची जी रूम असते ती पूर्ण अंधार केला जातो. त्या खोलीमध्ये पूर्ण अंधार केला जातो. अशा पद्धतीने पाचवीची पूजन केले जाते. बघा, अशा पद्धतीने नैवेद्याला सुद्धा आपण पाणी घालून आणि त्याची पूजा नैवेद्य केलेला आहे आणि बाळाला मांडीवर धरत असतो. तर इथे आता जो मो मेन जो दिवा असतो, दगडाचा जो दिवा असतो, तर तो दिवा पेटवला आहे आपण. आणि आता तो पेटवल्यानंतर पूर्ण खोलीत अंधार केला जातो आणि बाळाला मांडीवर धरलं जातं आणि बाळाला असं दोन मिनटं तिथे त्या याच्या खाली बाळाला असं मांडीवर धरलेलं आहे. मी बाळाला तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण हा पूर्ण अंधार केलेला आहे.
हे बघा, अशा प्रकारे बाळाला मांडीवर आपण धरलेला आहे आणि अशा प्रकारे.
रूम खोली पाचवी पूजन झालेलं आहे. पच पाचवी पूजन झाल्यानंतर जी सटवाई सटूबाई असते ती हाताला बांधली जाते आणि.